Hey guys, good morning. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेतच असाल. तर पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता तो दिवस आला आहे ज्या दिवसाचा मला कधीपासून वेट होता. तर आपण जाऊया. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल कुठं जाणार आहोत. तर चला आम्ही आता थोड्या वेळात निघणारच आहोत. तर चला. तर इकडे पाहू शकता सर्व पॅकेजिंग झालेले आहे. आणि आजचा आता आम्ही थोड्या वेळा आता ओला बुक करू, ओला टॅक्सीमध्ये जाऊ. आजचा प्रवास असणार आहे आपला ट्रेन, AC ट्रेनमध्ये. तर ओला बुक करू आता आम्ही आणि बांद्रा स्टेशनवर जाणार आहोत. तर थोड्या वेळाने भेटते. आता ट्रेन, आम्ही आलो आहोत बांद्रा स्टेशन आणि पहिल्यांदाच आली आहे मी पण इथे. आता पाहूया आपण कसं काय आहे. आणि हा भुयारी आहे मार्ग. ट्रेन 6 नंबरच्या प्लॅटफॉर्मवर येणार आहे आणि 6 नंबर तिकडे लास्टला आहे. तर हे दोघे पाहू शकता बॅगे घेऊन. तर हीच आहे ती ट्रेन, लागली आहे इथे स्टॉप आहे. हीच जाणार आहे जम्मूला आणि तिथून आम्ही वैष्णवी देवीला जाणार आहोत. तर ही सुटणार आहे 12 वाजता, तोपर्यंत वेटिंग.
लकी ड्रॉमध्ये AC लागली, नॉन AC वाले.
इथे पाहू शकता सीट्स. असे सीट्स असतात. बी. इकडे पर्सनल चार्जर पण दिलेलं असतं सीटनुसार. आपण आता चार्जिंग लावूया असा. इकडे पाहू शकता, हा आहे बाथरूम एरिया.
हमसफर असं.
हम सफर.
हमसफर.
हम सफर मुद्दामून बोलत होतो. बघू काय बोलायला तुम्ही. हम सफर.
आता आपण ट्रेन.
हे पटापट पटापट पटापट. आता इथं बघा किती मस्त नदी आहे.
नदीने खाडे रे. या जेवायला. गुड इव्हनिंग गाईज. तर इकडे पाहू शकता तुम्ही काय काय रेल्वेमध्ये येत असतो. वडापाव, चाय गरम वडापाव, कॉफी वगैरे सर्व काही येतच असतो या ट्रेनमध्ये. आणि आपल्याला आणायची गरज नाही, एवढा येत असतात सर्व वडापाववाले, नाश्ता, चाय. आणि आता आम्ही पोचलो आहोत वडोदरा स्टेशन इथे. आणि ती बाजूवाली ट्रेन चालली, जोधपूरची ट्रेन आहे ती चालली आता. आणि आम्ही स्टेशनवरती थांबलो आहोत आता. इथे ट्रेन थांबली आहे आणि न्यू पाहू शकता वरती.
गरम आहे का?
गरम आहे.
नाही रे, गरम.
तर पाहू शकता इथे सर्व काही भेटत असतो, नाश्ता वगैरे, वडापाव, चाय, कॉफी, सर्व काही, सर्व काही येतच असतो ट्रेनमध्ये. एक एक 5-5 मिनिटामध्ये तरी येतच असतो. आणि ती बाजूला ट्रेन गेली जोधपूर.
क्या कच्ची मिर्ची दिया, घर पे फ्राई करने का हम लोग मिर्ची.
दाखव मिरची. मिरची बघा कशी कच्ची दिली आहे ट्रेन मधली वडापाव.
एकच पाव आहे तो.
आता आलो आहोत आपण अहमदाबादला. आता ट्रेन इथे अहमदाबाद येथे थांबले आहे. 15 मिनिटं तरी थांबते इथे स्टेशनवर ट्रेन. आता आम्ही सध्या पालनपूर पोचलो आहोत आणि आम्ही आता डायरेक्ट उद्याला रात्री पोहोचू जम्मू. तर आपण आता भेटूया सकाळी, तोपर्यंत बाय, गुड नाईट. अजून राजस्थानच आहे वाटतं ना?
काय माहिती कोणतं एरिया, मला नाही नाव समजले ना.
तर आता आपण पोहोचलो आहोत राजस्थानमध्ये आणि हा पाहू शकता राजस्थान. माझा आवाज नसते. राजस्थानचे झाड बघा कसे आहेत. अलग प्रकारचे. थांब. आता आपण पोहोचलो आहोत राजस्थान आणि इथे पाहू शकतो मी रेगिस्तानची वाळू. सर्वीकडे सर्वकडे वाळूच वाळू आहे आणि इथे काहीच पीक वगैरे नाही आहेत. आणि इथं आलं आहे कुठलं तरी स्टेशन. मकडीनाथ नगर, श्री मकडीनाथ नगर स्टेशन. तिथे ट्रेन थांबली नाही आणि तुम्ही पाहू शकता सर्वकडे वाळूच आहे. तर आता ट्रेन ही चुरून जंक्शनवर थांबले आहे. चुरून स्टेशनवर थांबलेले आहे.
जास्त आवाज होता ना. तुला कसं लागलं बॅटरी का मोबाईल?
हा.
अरे पण काय माहिती का, तुझं जे सगळं गवत आलं ते सगळं साफसफाई, कोण आत येत नाही त्याच्यावरती लक्ष.
अरे पण ते कसं आहे ते 1 mmचा तो हा गेला आता तिथे अक्षय गेलाय, तो करेल.
त्यांना पण झोप भांडी यायला. तेच बोलतोय.
1 mmची तिथे आहे ना, त्याला SR पण तो करेल आता. 1R5चा तो फिक्स. होईल होईल, झालं का ते बॅटरीवालेच आहे.
4-5 तास.
नाही नाही नाही. हे बघ, माझ्याकडे तुला ब्रँड लोक सांगतो तुला. आनंद, आनंद, सूरज, कृतिक हे ब्रँड आहेत माझ्याकडे. त्याचं तू घरात जर किती कामं दिलीत ना, उडवणार.
भाई
आणि.
काय बोलतो, हे असेच आहे त्यांच्या इथे. पण आपल्या साईडलाच भारी ना अरे, झाडं बिडं हे ते खरंच नाही किंवा हे असं पण नाही. ठीक आहे, आपले कौलारू पण व्यवस्थित दिसायला पण मस्त आहे झाडे बिडे यार. असे रखरख आणि असे कचरा बिचरा थोडी आपल्या इथे असं काही.
आता इथे ट्रेन थांबली आहे हिसार जंक्शन इथे. आता एक तास तरी थांबणार आहे असं बोलतात की ते इंजिन चेंज करतात इथे ट्रेनचा. मला पण माहिती नाही, मी ट्रेनमध्ये ऐकला कोणतरी बोलत होते तिथं. तर इथं एक तास तरी ट्रेन थांबणार आहे. पाहू शकता फक्त इंजिन आहे हा, तो आता कोणत्या तरी ट्रेनला लावतील आणि ती पण ट्रेन थांबले. आणि ही वाली आम्ही आलो, ही आम्ही जम्मूला जाणारी ट्रेन आमची.
थोड्या आतमध्ये अजून भेटे.
तर आम्ही जेवण ऑर्डर केले ट्रेनमध्ये, डाळ मखनी, पनीरचा आयटम आहे आणि राईस. तर या जेवायला. तर इथं आपण आता पंजाबमध्ये एंट्री घेतली आहे आणि इथं पाहू शकता तुम्ही ग्रीन ग्रीन सगळीकडे. पहिला आपण राजस्थानमध्ये होतो तेव्हा एक सर्वकडे वालू होते रेगिस्तानमध्ये. आता सर्वकडे ग्रीन, म्हणजेच आपण पंजाबमध्ये एंट्री घेतली. तर आता आपण अंबालामध्ये पोचलो आहोत, पंजाबच्या अंबालामध्ये. आणि तिथले घर पाहू शकता तुम्ही कसे आहेत घरी. ट्रेन स्लो झाली आहे, कदाचित स्टेशन असू शकतो पुढे. पाहू शकता कसे घर आहेत, मस्त आहेत गाव, अंबाला गाव.
इथे पाहू शकता तुम्ही पंजाबी लोकांचा गुरुद्वारा. आणि इथे न्यू बघत आहे पंजाब. आता आपण न्यूला चॅलेंज करणार आहोत, कोणाला तरी हाय करायचा. बघूया कोणतरी रिॲक्शन करतो का.
आणि जेवले का, जेवले का सांगायला.
फक्त हे करायला इन असंच फन म्हणून. इथे पाहू शकता काहीतरी पेरलं आहे सर्वकडे ग्रीन ग्रीन. माहिती नाही काय आहे. गेहू असतील शायद. काय असतं पंजाबी लोकांचा. हे पाहू शकता बटाटेची शेती आणि बटाटे गोणी भरून काढल्यात.
आमची पण एक फ्रेंड आहे ना,
मी काय बोलतो, पत्ते परत फिरव, मला काय
सांग. मी एकटा गेम फिरवू शकतो.
तर आता आपण न्यूला चॅलेंज दिला आहे बाय करायचा. कर बाय न्यू, बघू कोण ॲक्सेप्ट करत, रिॲक्ट होते का. आया कोण नाही. आता का कोण बाय करते का बघू. No reaction. न्यूचे कर कोण नाही, न्यूचे कर कोणीच नाही बघला, पोपट हो गया.
आता ट्रेन थांबली आहे.
बाय बाय.
धावत चाललीस, बाय.
पाहू शकता कोबी,
संपले आहे. पाणी पाणी पाणी.
कोबीची शेती आणि गहू.
झालं की ना?
लुधियाना सांग आपण आता हे लुधियाना
आपण आता लुधियानामध्ये आलो आहोत.
आहे.
बोलते का हंबा काय करते ट्रेन मध्ये?
असं असतं.
गेला का सांगा स्टेशन.
रिॲक्शन 0.5.
राहिली आता ब्रेडवाला जाऊ आता.
गेला स्टेशन.
नको थांब.
हाय गर्मा गर्म cutlet sandwich, hi
Veg biryani, omelette, cutlet,
एवढं मोठं station.
biryani sandwich cutlet के लिए
bread cutlet.
चहा पकडायचा तुम्हाला चहा.
है कोई कटलेट सैंडविच। हाय गर्मा गर्म कटलेट।
पाहू शकता किती पाखरं आहेत, त्यांचा आवाज.
काय?
नाही पण
फोन वगैरे कसं?
हे पहिला 9000 जलंधर छावणी. आता पुढे एक अजून याला सांगेन का वाटेल त्यांची पावली दाखवूया.
ते काय बाहेरला चल थांबल वाटतं गाडी. कालू काय आता उतारत काय? बायकर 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 नाही ना, फ्लॅश चालू होईल वहिले. बाय करो, यूट्यूब पे आएगा. <laughs> तर आता आम्ही आलो आहोत पठाणकोट आणि ते आमच्या बाजूच्या या सीटवर होते, तर थोडे ओळखी झाले होते म्हणून त्यांना बाय करायसाठी आलेलो. तर ते गेले आता.
चल ट्रेन मध्ये, ट्रेन मध्ये चल.